स्थापन करण्यासाठी सज्ज आहे. FTO हा एकूण 400 कोटींचा प्रकल्प असून या प्रकल्पात 34 विमानाचा ताफा आहे. हे भारतीय विमान कंपनीने सुरू केलेले पहिले प्रशिक्षण केंद्र असून आशिया खंडातील सर्वात मोठे FTO आहे. ट्रेनर विमानांचा सर्वात मोठा ताफा सदर प्रशिक्षण केंद्राकडे आहे आणि दरवर्षी 180 व्यावसायिक पायलट प्रशिक्षित करण्याचे लक्ष्य आहे. हा प्रकल्प विदर्भाच्या अर्थव्यवस्थेला चालना देईल. सदर प्रकल्पामुळे अनेक विमानतळ संलग्न सेवा जसे की रेस्टॉरंट्स आणि एंटरटेनमेंट झोन इत्यादी येथे विकसित होतील, ज्यामुळे सुमारे 3000 नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. अमरावती येथे एअर इंडियाच्या FTOमुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना वैमानिक म्हणून करिअर करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. भविष्यात असेही शक्य आहे की तुम्ही प्रवास करत असलेल्या विमानाचा वैमानिक अमरावती फ्लाइंग ट्रेनिंग ऑर्गनायझेशनमधून प्रशिक्षित असेल.
इतिहासातील हा एक सुवर्ण अध्याय आणि आपण सर्व त्याचे साक्षी. मंडळी, आता माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तीन प्रवाशांना अमरावती मुंबई शुभारंभीय विमानसेवेचे बोर्डिंग पासेस देण्यात येतील. सर्वप्रथम श्रीयुत ऋषिकेश गव्हाणे.
आज एकूणच आपल्या विदर्भासाठी आणि संतभूमी असलेल्या या अमरावतीसाठी, अमरावतीकरांसाठी अत्यंत ऐतिहासिक असा हा आजचा दिवस आहे, आजचा क्षण आहे की देशातील एक चांगल्या प्रकारची विमानसेवा आता अमरावतीपासून सुरू होतीये आणि त्यासाठी आज मुंबई ते अमरावती आणि अमरावती ते मुंबई या विमानसेवेला शुभारंभ होतोय आणि त्याशिवाय 280 कोटी रुपये खर्च करून जी अमरावती विमानतळाची नवीन इमारत झाली त्याचाही लोकार्पण सोहळा या निमित्तानं आज होतोय. या भव्य अशा कार्यक्रमासाठी व्यासपीठावरती उपस्थित आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि ज्यांनी या प्रकल्पासाठी विशेष करून खूप परिश्रम घेतले, पाठपुरावा केला, ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या राज्याचे, देशाचे सर्वात तरुण मंत्री, देशातील संपूर्ण भारत देशाचे सर्वात तरुण मंत्री आणि केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री आदरणीय राममोहन नायडूजी, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे ज्येष्ठ मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, राज्याचे मंत्री आदरणीय गिरीशजी महाजन, व्यासपीठावरती उपस्थित सर्वच या विभागातील आमदार, खासदार, MADC, civil aviation मिनिस्ट्रीचे सर्व अधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित आपण सर्व अमरावतीकरांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज एका ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळेजण आज साक्षीदार होणार आहोत. खरं तर विदर्भामध्ये नागपूर हे एक विमानतळ आपल्यासाठी होतं, परंतु ते पूर्व विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांना सोयीचं होतं, परंतु पश्चिम विदर्भासाठी आपल्याला आवश्यक असलेली विमानसेवा आता सुरू झाली आणि त्यामुळे निश्चितपणे आपल्या पश्चिम विदर्भातील सर्व जिल्ह्यांना आता व्यापार असेल, पर्यटन असेल, दळणवळण असेल, शिक्षण असेल, किंबहुना रोजगार निर्मिती असेल, यासाठी आता मोठ्या प्रमाणामध्ये निश्चितपणे मदत होईल. आज मुंबईला आपण जोडलो गेलोय, पण पुढच्या काळात भविष्यात निश्चितपणे अमरावतीवरनं देशात आणि राज्यात सुद्धा या इतर ठिकाणी सुद्धा विमानसेवा निश्चित पुढच्या काळामध्ये सुरू होईल. खरं तर मित्रांनो, गेल्या 10 वर्षाचा जर काळ आपण पाहिला तर या देशातील या विमान वाहतूक क्षेत्रानं खूप मोठी क्रांती केली. आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आपल्या देशामध्ये अनेक ऐतिहासिक निर्णय या क्षेत्रासंदर्भात गेल्या 10 वर्षात झाले. खरं तर मागच्या 70 वर्षामध्ये या देशात केवळ 74 विमानतळ होती आणि आज आपण पाहिलं तर आज या देशामध्ये 160 विमानतळ झाली. म्हणजे मागच्या केवळ 10 वर्षात या देशामध्ये 86 नवीन विमानतळ माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झाली. आणि म्हणून खरं तर लोक आपण पाहिलं तर बस मागतात, रेल्वे मागतात, पण अलीकडच्या काळात लोक आता विमानसेवा मागायला लागलेत. हे विकसित भारताच्या दृष्टीनं, संकल्पाच्या दृष्टीने टाकलेलं मोठं पाऊल आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून या मागच्या 10 वर्षातली एकूण जर कामगिरी पाहिली तर प्रवासी संख्या सुद्धा दुप्पट झाली. ती मागच्या 2014 साली जवळपास 17 कोटी जी आपली प्रवासी संख्या होती, जी प्रवास विमानं या देशातली करत होती, ती मागच्या 10 वर्षात, केवळ 10 वर्षात 38 कोटी लोकांनी, या देशातील लोकांनी विमान प्रवास केला. आणि म्हणून आज देशात आपण जर पाहिलं तर जवळपास 600च्या वरती विमानं कार्यरत आहेत आणि पुढच्या जवळपास 2027 पर्यंत आपल्या देशामध्ये 1100पेक्षा अधिक विमानं असतील आणि विमानसेवा त्या माध्यमातून आपल्याला मिळेल. आपण जर पाहिलं तर 2023 आणि 24 केवळ साहेब एका वर्षामध्ये, या एका वर्षामध्ये आपल्या भारतीय विमानसेवा कंपन्यांनी जवळजवळ 1120 नवीन विमानांची ऑर्डर दिली आहे. म्हणजे आपण कुठल्या दिशेने चाललोय याचीही मला असं वाटतं की एक या ठिकाणी प्रचिती आपल्याला येईल. आणि म्हणूनच हे सगळं काम पाहता आज जगातल्या या विमान वाहतूक क्षेत्रामध्ये आपण तिसऱ्या क्रमांकावरती आहोत. इतकी मोठी उपलब्धी मागच्या 10 वर्षामध्ये या ठिकाणी झाली. आणि म्हणून माननीय मोदीजींनी जे सांगितलं की 2047चा एक विकसित भारत आपल्याला घडवायचा आहे आणि तो संकल्प पूर्ण करण्यासाठी म्हणून विमान वाहतूक क्षेत्रामध्ये आज माननीय देशात मी म्हणाल तसं सर्वात तरुण मंत्री माननीय राममोहन नायडू यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय आणि पुढच्या काळात आपल्या नेतृत्वाखाली या देशात 2047 पर्यंत जे उद्दिष्ट ठेवलंय त्या या देशात जवळपास 400 विमानतळ होण्याचा संकल्प आपण केला आहे आणि तो निश्चितपणे माननीय मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आपण पूर्ण करू. आणि म्हणून हे सगळं करत असताना निश्चितपणे माननीय मोदीजी म्हणतात की हवाई चप्पल पहनने वाला हवाई सफर करेगा. इथे माननीय मोदीजींनी सर्वसामान्य माणसाचा विचार केला की त्याच्या आवाक्यात येणारं, त्याला सर्वसामान्य देशवासियाला त्याला आर्थिकदृष्ट्या त्याच्या आवाक्यात येणारा एक विमान प्रवास त्याला दिला पाहिजे. आणि म्हणून आज ज्या मार्गाचं आपण उद्घाटन केलं त्या आपल्याला साधारणतः या उडान योजनेच्या माध्यमातून माननीय मोदीजींनी उडे देश का आप नागरिक ही संकल्पना देत ही योजना आणली. आणि 2017 सालीपासून मित्रांनो मी तुम्हाला सांगतो या योजनेला सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला छोट्या शहरापासून मोठ्या शहरापर्यंत पोहोचायला आता खूप सोयीचं झालं. ही विमानसेवा सुरू झाली आणि या माध्यमातून गेल्या 8 वर्षात आपल्या देशात एकूण 621 हवाई मार्ग सुरू झाले आणि आपल्या या सगळ्या ह्याच्यामध्ये 88 विमानतळं विकसित करण्यात आली. जसं आज आपलं अमरावतीचं विमानतळ राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून विकसित करण्यात आलं, अशी देशामध्ये 88 विमानतळं ही विमान या उडान योजनेच्या संदर्भात कार्यान्वित झाली. आणि म्हणून मी आपल्याला सांगेल की जवळपास मागच्या या सगळ्या 8 वर्षाच्या काळात या उडान योजनेच्या माध्यमातून आमचा सर्वसामान्य माणूस प्रवास करू लागला आणि त्याच्यामध्ये जवळपास 1.5 कोटी नागरिकांनी मागच्या 8 वर्षात या योजनेच्या अंतर्गत देशभरामध्ये प्रवास केला. आता आपण पाहिलं असेल, नुकताच केंद्राचा अर्थसंकल्प झाला आणि त्यामध्ये माननीय मोदीजींनी ही सुद्धा घोषणा केली की ही उडान योजना पुढचे 10 वर्ष सुरू राहणार आहे मित्रांनो. आणि त्यामुळे पुढच्या 10 वर्षात या उडान योजनेच्या माध्यमातून देशातील जवळपास 4 कोटी लोक आता पुढच्या काळात जोडली जातील. आज आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आपलं डबल इंजिनचं सरकार आहे, माननीय मोदीजींचं सरकार आणि खाली आपले कणखर नेतृत्व माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, यांचं महायुतीचं सरकार, हे डबल इंजिनचं सरकार सुद्धा या विमान क्षेत्राला, विमान वाहतूक क्षेत्राला सक्षम करण्यासाठी आज खूप काम करत आहे. मी आपल्याला 2-3 उदाहरणं देईल की नवी मुंबईसारखं एक आंतरराष्ट्रीय विमानतळ आता नुकतंच पुढच्या काही काळामध्ये सुरू होत आहे. पुरंदरसारख्या एका मोठ्या विमानतळाचं आता जवळपास भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली. या राज्यातल्या शिर्डीसारखं विमानतळ 24 तास सुरू झालं. सोलापूर आणि मुंबई विमानसेवा आता पुढच्या काळात सुरू होते आणि त्यासाठी माननीय देवेंद्रजींनी राज्य सरकारच्या माध्यमातून VGF देण्याचं कबूल केलं आणि म्हणून ही सुद्धा विमानसेवा आता पुढच्या काळामध्ये सुरू होतीये. पुणे विमानतळाचं विस्तारीकरण असे अनेक उपक्रम या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला मुख्य शहराशी जोडण्यासाठी, प्रवाहात आणण्यासाठी म्हणून या क्षेत्राच्या संदर्भात राज्यातलं आपलं सरकार सुद्धा खूप मोठं काम करतंय. आणि त्यामुळे या राज्यात आजही आपल्या राज्यात उडान योजनेच्या माध्यमातून जवळपास आपण जर पाहिलं तर 157 मार्ग मंजूर झाले होते आणि आज 105 मार्ग हे प्रत्यक्ष कार्यरत आहेत उडान योजनेच्या माध्यमातून. आणि म्हणून 18 लाख प्रवासी जवळपास या राज्यातले ज्यांनी या उडान योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत प्रवास केला. पुढचे सुद्धा अनेक ठिकाणं आहेत, अनेक विमानसेवा आहेत आपल्याला सुरू निश्चितपणे करायच्या आहेत. मी जसं म्हणलं की राममोहन नायडू जे आहेत, आमचे देवेंद्रजी आहेत, सगळेच नेते जे आपले आहेत, यांच्या मार्गदर्शना